आपलं जबरदस्त चवीचं ताकाचं पिठलं करून तयार झालंय बघा, काय सुंदर झालेलं आहे. आता आपण ते सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. आपलं जबरदस्त चवीचं ताकाचं पिठलं करून तयार झालंय. खावंसं वाटतंय की नाही लगेच? गरम गरम भाताबरोबर साजूक तूप घाला त्याच्यावर आणि मस्त चवी चवीने पिठलं भात खा. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये ताकातलं पिठलं कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवणार. पिठलं हा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. जेवायला भूक नसली, प्रवासाहून दमून आलेलो असलो तरी सुद्धा पिठलं भात खायचंय का म्हटलं की लगेच सगळे तयार असतात. खूप वेगवेगळ्या प्रकारचे आपण पिठलं करतो. पळीवाडं असतं, तव्यातलं असतं, कोरडं पिठलं. आज आपण ताकातलं पिठलं करणार आहोत. उन्हाळ्यामध्ये पचायला हलकं पाचक असं जबरदस्त चवीचं असं हे ताकातलं पिठलं आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण ताकातलं पिठलं करतोय, त्यासाठी मी इथे अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे घरी दळलेलं पीठ आहे, बाजारातलं पीठ तुम्ही घेतलं तरी सुद्धा हरकत नाहीये. अर्धी वाटी बेसनसाठी मी इथे अर्धी वाटी दही घेतलंय. अगदी अधमुरं दही घ्यायचं नाही, थोडासा आंबटपणा पाहिजे दह्याला, म्हणजे त्या पिठल्याला चव सुंदर येते. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, आठ दहा कडीलिंबाची पानं, आल्याचा तुकडा घेतलाय, तो आपण किसून घालणार आहोत. जनरली आपण पिठल्यामध्ये कधी आलं घात घालत नाही, कोणी ऐकलंही नसेल, पण कसं आहे, ताकाचा कुठलाही पदार्थ केला ना आणि त्यामध्ये आलं घातलं की त्या पदार्थाला जास्त सुंदर चव येते. सात आठ लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या आपण ठेचून घालणार आहोत, म्हणजे त्याचा स्वाद छान लागेल. दोन हिरव्या मिरच्या बारीक क्रश करून घेतल्या आहेत. मिरचीचं प्रमाण अर्थातच आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि इथे दोन टेबलस्पून एवढं तेल फोडणीसाठी घेतलंय. बाकी फोडणीचं साहित्य मोहरी, हिंग, हळद, जिरं हे नेहमीप्रमाणे आपण वापरणार आहोत. काचेच्या बाउलमध्ये इथे मी हे बेसन पीठ काढून घेतेय. आधी पिठल्यासाठीचा घोळ तयार करून घेऊया. म्हणजे घोळ म्हणजे काय, पातळ तयार करून घेऊया मिश्रण. बेसन पिठातच दही घालूया. अर्धी वाटी बेसन होतं म्हणून त्यात आपण दोन वाट्या एवढं पाणी घालणार आहोत. जनरली लक्षात ठेवा की जेवढं पीठ असतं त्याच्या चौपट पाणी घ्यायचं, म्हणजे एक वाटी पीठ घेतलं तर चार वाट्या पाणी घ्यायचं, साधारण पाच ते सहा वाट्या पिठलं तयार होतं. आत्ता आपण इथे दोन वाट्या पाणी घालणार आहोत.
थोडं थोडं घालून मिक्स करणार आहे. पहिल्यांदा एक वाटी पाणी आपण मिक्स केलंय, आता अजून एक वाटी पाणी मी त्यामध्ये घालते आणि चांगलं मिक्स करून घेऊया. गाठी होऊ द्यायच्या नाही. तेल गरम करायला ठेवलंय, दोन टेबलस्पून तेल आहे. पिठल्याला थोडंसं तेल जास्तच लागतं, अर्थात आपल्याला कमी वापरायचं तरी काही हरकत नाही. दोन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलंय, तेल गरम झालंय. आता त्यात मोहरी घालतेय, गॅस बारीक करूया. जिरं घालूया. जो लसूण घेतला होता मगाशी तो तुम्हाला मी म्हटलं होतं ठेचून घालायचा, म्हणजे त्याचा स्वाद चांगला लागतो. ठेचला येतो तो, थोडासा तांबूस होऊ द्यायचा आहे आपल्याला. बघू शकता तांबूस रंग झालाय, छान लसणाचा वासही सुटलाय. आता त्यामध्ये आपण हा कांदा घालूया. दोन मिनिटं झाकून कांदा थोडासा वाफवून घेऊया. बघू शकता कांदा ट्रान्सपरंट झालाय छान. आता त्यामध्ये आपण एक एक करून बाकीचं साहित्य घालूया. कढीलिंब, आल्याचा किस, स्वाद अप्रतिम लागतो. मिरचीचा ठेचा, मीठ घालूया. नंतर चव घेऊन बघायची, कमी वाटलं तर मीठ वाढवता येईल. थोडीशी कोथिंबीर पण घालतेय. दोन चिमूट हिंग घालायचंय. पाव टीस्पून एवढी हळद घालूया. आता आपण हे मिश्रण जे तयार करून घेतलंय ते त्यामध्ये थोडं थोडं करत ओतायचंय आणि गुठळ्या होऊ न देता छान आपलं पिठलं तयार करून घ्यायचंय. काय सुंदर रंग आलाय आणि वास तर अप्रतिम, मस्त. बरोबर भात खायला, फुलके, पोळी, भाकरी खायला फार छान वाटते, मस्त मजा येते.
आता आपण झाकण ठेवूया दोन मिनिटं. झाकण ठेवते कशासाठी, कारण ते पिठलं उडतंय बघा सगळीकडे, त्याचे थेंब हातावर उडतील म्हणून मी पिठलं झाकून ठेवणार आहे आणि आपण दोन मिनिटं वाफ आणून घेऊया. आपलं जबरदस्त चवीचं ताकाचं पिठलं करून तयार झालंय बघा, काय सुंदर झालेलं आहे. आता आपण ते सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. आपलं जबरदस्त चवीचं ताकाचं पिठलं करून तयार झालंय. खावंसं वाटतंय की नाही लगेच? गरम गरम भाताबरोबर साजूक तूप घाला त्याच्यावर आणि मस्त चवी चवीने पिठलं भात खा. माझी आई अतिशय सुंदर करायची हे पिठलं. आईची आई आजीसुद्धा करायची, फक्त तिच्या पिठल्यामध्ये लसूण आणि कांदा अजिबात नसायचा, पण तरी त्याला चव अप्रतिम असायची. तुम्ही या पद्धतीने ताकातलं पिठलं करून बघा. उन्हाळ्यामध्ये कसं होतं, आपल्याला थोडंसं जेवणात काहीतरी आंबट चवीचं असलं की जेवण जास्त जातं, हो की नाही? त्यासाठी उन्हाळ्यामध्ये स्पेशली असं पिठलं नक्की करा, सगळ्यांना घरात आवडेल. आज तुम्हाला मी केलेलं हे ताकातलं पिठलं जर आवडलं असलं, ही रेसिपी आवडली असली तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत लगेचच पोचतील. पुन्हा आपण लवकरच नवीन अशा छानशा स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.